नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील शौचालयाला भीषण आग, अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे टळला मोठा अनर्थ. नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेल्या शौचालयाला आज अचानक भीषण आग लागली. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे शेतकरी आणि व्यापारी भयभीत झाले. आगीच्या धुरामुळे आजूबाजूच्या नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घडलेल्या प्रकारानुसार बाजार समितीमधील शौचालयातून अचानक आगीच्या मोठ्या ज्वाळा आणि धूर येऊ लागला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता तातडीने अग्निशमन दलाला संपर्क साधण्यात आला. नवापूर अग्निशमन दलाचे कर्मचारी कैलास गावित, अल्पेश गावित, भास्कर भालेराव आणि सलीम पठाण यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या तत्परतेमुळे आणि अग्निशमन बंब वेळेवर पोहोचल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळविणे शक्य झाले. त्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला. आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र पोलीस आणि प्रशासन, अग्निशमन दल या घटनेची अधिक चौकशी करत आहेत. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, हे विशेष उल्लेखनीय आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.